shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 15 नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत कार्तिकपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शिवही त्रिपुरारी नावाने त्यांची पूजा केली जाते. हे नाव भगवान विष्णूंनी भगवान शिवशंकरांना दिले होते, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरासुराच्या वधानंतर या दिवशी जगातील सर्व देवांनी दिवे लावून दिवाळी साजरी केली आणि म्हणून या दिवसाला देवदिवाळी असेही म्हणतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत लाभदायक आणि शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला 1000 पटीने जास्त फळ मिळत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिक पौर्णिमेला आपल्याला फक्त संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे फक्त 24 तासात नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. दिवा लावल्याने अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील अनेक संकटं संपतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार असेही मानले जाते की दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. घरात वास्तुदोष असल्याने सतत घरामध्ये आर्थिक अडचणी येतात, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही.
त्याचबरोबर घरातील जी मुलं असतात तर त्या मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तसेच घराची देखील प्रगती होत नाही. घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असतात. घरामध्ये आजारपण वाढत असते आणि यामुळे विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि ते कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या दिव्यांना पिवळसर कलर येईल. तर त्या कणकेपासून आपल्याला 5 दिवे तयार करायचे आहेत. यानंतरनं ते 5 दिवे आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. यानंतरनं प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहेत. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक असतं, म्हणून कधीही दुहेरी कापसाची वात लावावी. दुहेरी कापसाची वात लावल्यानंतरनं हे दिवे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला प्रत्येक दिव्यामध्ये 7-7 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे 7 अखंड तांदूळ जे असतात तर ते त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक लवंग तुम्हाला टाकायचं आहेत. यानंतर दिव्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर ते ताट जे आहे तर ते तुम्हाला दोन्ही हातात घ्यायचं आहेत आणि सर्वप्रथम तुमच्या देवघरात असलेल्या देवतांना तुम्हाला त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा तुमच्या देवघरातले जे कोणते देवी देवता असेल तर त्यांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर त्यातले 2 दिवे उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत. डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत. ठेवताना तुम्ही बाहेरच्या साईडने ठेवले तरीही चालेल किंवा आतल्या साईडने ठेवले तरीसुद्धा चालेल. हे दिवे घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळे आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना निर्माण होते. तसेच आपल्या घराला कुणी दोष लावले असेल, काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधेचे त्रास असेल तर ते सुद्धा घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यानंतर त्यातला एक दिवा उचलून हा तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे. या दिवशी तुळशीची पूजा करायला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस आहे आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे. यानंतर त्यातला एक दिवा हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे.
यानंतरनं शेवटचा उरलेला एक दिवा हा तुमच्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्याच दिशेने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणून लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी, तिथला अंधार दूर होण्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर हा तिथे लावायचा आहे. हा दिवा लावल्याने लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. तर हे असे 5 दिवे जे आहेत तर ते आपल्याला आज सायंकाळी लावायचे आहेत. हे दिवे लावल्यानंतरनं तुम्हाला दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये असणाऱ्या लवंगा, हिरवी वेलची ही तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. जर तुमच्या घरी निर्माल्य नसेल, तुम्हाला तिथे टाकणं शक्य नसेल तर त्या सर्व लवंगा आणि हिरवी वेलची काढून तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यामध्ये काही कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहेत. आणि हे कणकेचे दिवे तुमच्या घराजवळ जिथे कुठे मोठं एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे असणाऱ्या मुंग्या, कीटक ते येऊन खाऊन जातील. जेव्हा कीटक, मुंग्या, पक्षी येऊन ते दिवे खात असतात तसे तसे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि यशाचे मार्ग खुले होतात. तसेच जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाखालीसुद्धा तुम्हाला आज एक चौमुखी दिवा लावायचा आहे. मग तुम्ही हा दिवा मातीचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही गव्हाच्या कणकेपासून एक चौमुखी दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण पौर्णिमेला पिंपळ वृक्षाखाली चौमुखी दिवा लावतो तेव्हा आपल्या घरावर, आपल्यावर चारही बाजूने येणारं संकट हे टळतं आणि आपल्या घराची आपली चहूबाजूने प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून एक दिवा तुम्ही पिंपळ वृक्षाखाली आज अवश्य लावा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.